नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज मी तुम्हाला मुगाची डाळ कशी बनवत आहे ते दाखवत आहे. त्याच्यासाठी काय साहित्य घेतलेले आहे ते तुम्ही बघा. प्रथम आपण घेतलेली ही मुगाची डाळ, हे बघा, साफ करून अशी मुगाची डाळ घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे 2 कांदे घेतलेले आहे, लसूण आणि टमाटर आणि हा कढीपत्ता आणि ह्या हिरव्या मिरच्या. आणि त्याच्यासाठी नंतर आपण खाण्यासाठी कैऱ्या. आता ही आपली गावाकडची रेसिपी साधे आणि सोप्या पद्धतीने मी बनवत आहे मुगाची डाळ. याच पद्धतीने तुम्ही मुगाची डाळ बनवा, करून पहा, खा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. बघितलं ना, त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते लक्षात ठेवा आणि या पद्धतीने साहित्य घ्या. नंतर आता आपण कांदा वगैरे कापणार आहे, टमाटे, हिरव्या मिरच्या, लसूण ठेचून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने साहित्य घेऊन साध्या आणि सोप्या पद्धतीत मुगाची डाळ ही आपण बनवते. मी तुम्हाला दाखवते कशी बनवायची ते. हे बघा, आता ही डाळ आपण प्रथम धुवून घेतलेली आहे आणि तिच्यात थोडं पाणी, धुतल्यानंतर पाणी टाकून ठेवलेलं आहे, कारण भिजल्यावर लवकर बी शिजते डाळ. तर ह्या बाई धुवून घेतलेली डाळ. आणि हे बघा टमाटे दाखवले होते ना तुम्हाला, ते टमाटे हा कापून घेतलेले आहे. हा कढीपत्ता आहे, हा लसण आणि जिरे ठेसून घेतलेले आहे, हा कांदा चिरून घेतलेला आहे आणि या 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता आपण साधे आणि सोपी कढाईमधली मुगाची डाळ करत आहोत आणि मी कशी करते त्या पद्धतीने तुम्ही करा. हे बघा, मुगाची डाळ पाण्यात भिजलेली, हे साहित्य आपण घेतलेलं, मुगाची डाळ भिजली आणि हे साहित्य ही कढाई ठेवलेली आहे आपण. आता हे तेल जे आहे ना, तुमच्या इच्छेप्रमाणे किती तुम्हाला टाकायचं, कमी टाकायचं का जास्त टाकायचं हे तुम्ही ठरवायचं भाजीनुसार, डाळीनुसार, पावशेरची डाळ किती डाळ येते. आता याच्यात आपण प्रथम काय टाकणार आहे, कढीपत्ता. हा कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता असा चांगला हे होऊन द्यायचा, म्हणजे त्याचा अर्क उतरतो कढीपत्त्याचा. तडतड तडतड असा वाजतो, पण अर्क उतरला जातो त्याचा. हा कढीपत्ता टाकला. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यात हे जिरे आणि लसण जे आपण ठेसून ठेवलं होतं ना, ते जिरे आणि लसण.
अब असं चांगला तडका द्यायचा. आपण लसूण जिऱ्याचा वरून तडका देतो, अख्खे जिरे आणि अख्खा लसूण, त्याची टेस्ट येत नाही डाळीला. ठेसून घेतल्यामुळे लसणाची टेस्ट येते आणि जिरे बी ठेचल्या जातात. आता त्याच्यात टाकणार आहोत आपण कांदा. हे बघा, कांदा टाकलेला आहे आपण आणि ह्या हिरव्या मिरच्या आणि हे टमाटे ते कापून घेतलेले होते ते. असं चांगला तडका द्यायचा. कांदा आणि टमाटे थोडे लालसर होऊन द्यायचे. तिकडाने करून मग मध्ये आपण लाल तिखट सोडणार आहे. चवीनुसार तुम्ही लाल तिखट टाकू शकता, तुम्हाला किती लागतं ते. नंतर तुम्ही हळद टाका, हळद. तर त्याच्यानंतर शिजताना मीठ, शिजताना मीठ टाकले ना तर डाळीला चव येते. आपण नेहमी डाळ शिजवतो तर शिजताना नेहमीही मीठ टाकायचं, म्हणजे डाळीला चव येते. साधे आणि सिंपल आपली डाळ. तुम्हाला मागच्या रेसिपीमध्ये मी डाळ फ्राय दाखवली होती. हे बघा कसं तडका दिलेला आहे बघा. तर त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत ही मुगाची डाळ. साधे आणि सोप्या पद्धतीची मुगाची डाळ आपण बनवते. मागच्या रेसिपीत तुम्हाला मूग फ्राय दाखवली होती, तूर फ्राय दाखवली होती. आता ही साधी भाताबरोबर खायला पातळ अशी मुगाची डाळ बनवत आहे आपण. तर ह्या पद्धतीने तुम्ही मुगाची डाळ बनवा. माझ्या चॅनलला लाईक करा. हे बघा, थोडंसं त्या डाळीनुसार पाणी बी टाकायचं त्याच्यात, म्हणजे शिजायला पाणी लागतं ना. तर आपल्या गावाच्या पद्धतीने सर्व रेसिपी राहणार आहे, तर त्या तुम्ही बघा आणि नक्की लाईक करा. हे बघा झालं, याच्यात सर्व डाळ सर्व आपण टाकलेलं आहे. मीठ, हळद, जिरे, लसण, टमाटे, कढीपत्ता आणि कांदा. साधे आणि सिंपल आपली मुगाची डाळ शिजण्यासाठी परत थोडंसं पाणी. आता ही डाळ आपली डाळ तयार होत आहे.
मूगडाळ साधी तयार होते. गावाकडची आपली मूगडाळ कशी झटपट बाया शेतावर जाताना बनवता त्या पद्धतीने ही मूगडाळ मी बनवलेली आहे. तर आता आपली मूगडाळ तयार होते. तर आपण त्याच्यावर झाकण ठेवू. चला मैत्रिणींनो, आता डाळ शिजली का बघू आपण. साधी सोपी आपली मुगाची डाळ गावाकडची, खाऊन बघा कशी झाली, चव कशी लागते. अशा पद्धतीने बनवा. हे बघा कशी शिजली आहे, कशी तरच आलं आहे तिच्यावरती. तरी म्हणजे तरंच. बघा कशी झालेली आहे डाळ. आपली गावाकडची रेसिपी मुगाची साधी डाळ या पद्धतीने तुम्ही बनवा आणि करून खा. हे बघा डाळीची डिश तयार झालेली आहे. या पद्धतीने बनवा. कशी चमचमी डाळ झालेली आहे. गावची रेसिपी झटपट बनणारी मुगाची डाळ. म्हणजे बघा मुगाची डाळ, भात, बाजरीची भाकर आणि कांदा. आणि ह्या आहे सगळ्यांच्या आवडीच्या उन्हाळ्याच्या कैऱ्या. कैऱ्याला बघा गावाकडं असं हे लावता, हळद लावता आणि मीठ लावता. खायला म्हणजे खूप चांगलं. लोणचं वगैरे लवकर नाही झालं तर काही गरीब कुटुंबातल्या लोकांचं कसं घ्यायचं आपण कैऱ्या कापायच्या, मस्त हळद मीठ लावायचं आणि खायच्या. अशा बी खाल्लेल्या चांगल्या जेवणाबरोबर खूप चांगल्या लागतात. तर ह्या कैऱ्या आपल्या कापलेल्या आहे साध्या डाळ भाताबरोबर ह्या कैऱ्या खायला. तर ह्याप्रमाणे आपण कैऱ्या कापून त्याला मीठ हळद लावत जा. आणि हे बघा आपल्या आजची रेसिपी मुगाची डाळ. तर ही डाळ बी तयार झालेली आहे. आजचा आपला हा व्हिडिओ मुगाची डाळ साधी सोपी ह्या पद्धतीने करा आणि खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा.